हे आहे आपलं पुण्यातलं घर जिथं आपण राहणार आहोत. आणि विशेष म्हणजे तुम्हाला एक सांगू का, हे घर भेटलंय आपल्याला फक्त आणि फक्त इंस्टाग्राममुळे.
करण्यासाठी पण आपले दोन ते तीन महिन्यातच तुम्ही कंप्लीट केले आणि माझ्या व्हिडिओला असाच सपोर्ट करत राहा. आणि हा जो सपोर्ट केला आहे ना, खरंच मी कधी विसरणार नाही. आणि जे आपले नॅचरल व्हिडिओ आहे ना, ते आपण बनवत राहणार आहे.
किचन एरिया थोडा छोटा आहे, त्याच्यामुळं मग थोडा काही प्रो- थोडा प्रॉब्लेम आहे, बाकी काही नाही आहे. बाकी सगळ्या रूम पण मग छोटे छोटेच आहे, पण एकदम व्यवस्थित आहे.
तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर पहिले सगळ्यात पहिले तुम्हाला हे सांगतोय की जे आपले यूट्यूबला दहा हजार सबस्क्राईब म्हणजे सबस्क्रायबर कंप्लीट झालेले रात्री बारा वाजेला, आणि याच्यामध्ये सगळ्यात मोठा हात तुमचा आहे आणि ओम भाऊचा आहे. कारण एवढ्या फास्ट दहा हजार होणं लय अवघड आहे, पण आपले दहा हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे. सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. कारण कसा विषय माहिती आहे का, लोकांना एक एक वर्ष लागतात दहा हजार पाच हजार करण्यासाठी, पण आपले दोन ते तीन महिन्यातच तुम्ही कंप्लीट केले. आणि माझ्या व्हिडिओला असाच सपोर्ट करत राहा. आणि हा जो सपोर्ट केला आहे ना, खरंच मी कधी विसरणार नाही. आणि जे आपले नॅचरल व्हिडिओ आहे ना, ते आपण बनवत राहणार आहे. असं नाही की काही रोज हे घडणार म्हणून, पण जे आपले डे डेली रुटीन आहे तेच आपण बनवणार आहे. इकडे बघा, वैष्णवीची लगबग चालू आहे कपड्याला प्रेस करणं, बाकीचं आटपणं, कारण घरी बी आईचं करायचं म्हणल्यावर आता लय वेळ लागतोय. काय करतो का, काय करती भाजी? कशाची? मेथीची भाजी. हे बघा, असा हिचा कुटाणा चालू आहे. आणि आज खूप आनंदी आहे खरं. आज आपण काही ना काहीतरी करणार आहे, कारण दहा हजार झाले म्हणजे मी तुम्हाला म्हटलं होतं की दहा हजार झाल्यानंतर आपण काही ना काही सरप्राईज देणार आहे म्हणून. तर आज रात्री बघू, आज आज दुपारी नाही तर रात्री काय करता येईल. तर नाही का नाही, दहा हजार लोक आपले कंप्लीट झाले आता यूट्यूबला. हां, दहा हजार होणं लय अवघड असतं. दहा हजार लोक म्हणजे कमी नाही. यूट्यूब फॅमिली, लोक म्हणण्यापेक्षा यूट्यूब फॅमिली. आणि असंच सपोर्ट करत राहा. आणि विशेष म्हणजे एक आनंदाची बातमी आहे की आपल्याला जे पुण्याला जायचं आहे ना, तर त्या हिशोबाने आपल्याला तिथं रूम पण सापडलेली आहे. एकदम मस्त घरच म्हणता येईल त्याला, कारण स्वतंत्र घर आहे ते. एकदम मस्त आपल्याला आपल्या बजेटमध्ये मिळालेलं आहे. कालच आम्ही फोन लावला होता, रविभाईला पण पाठवलं होतं तिकडं, कारण त्यांचा कॉन्टॅक्ट आला होता. असंच त्यांनी मला कमेंट केली होती यूट्यूबला, ओम दादालाच केली होती वाटतं. त्यांच्याकडूनच आपण हे केलेलं आहे, कारण त्यांच्या पप्पाचंच घर होतं. तर ते म्हणे तुम्ही एक वेळेस विचारून बघा माझ्या पप्पाला, आणि ते जर म्हटले तर करून टाका म्हणे, एकदम मस्त आहे, स्वतंत्र घर आहे, काही ताणच नाही म्हणे. काय
फोनवर बोलत ती.
काय करतो? तर एकदम मस्त आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवलंच घर कसं आहे कसं नाही. नाही का रे वैष्णवी, बघितलं ना तू?
तर मी व्हिडिओमध्ये सगळ्यांना दाखवलंच, कारण खाली तीन रूम आहे, वर दोन रूम आहे. एकदम मस्त घर आहे, स्वतंत्र आहे, घराला कोणाचा प्रॉब्लेम नाही, पाण्याचा काही विषय नाही आहे. त्याच्यामुळं आता ते एक ताण आपला निघून गेलेला आहे, कारण तो सगळ्यात मोठा ताण होता. कारण ओम भाऊचं बघितलं होतं, सगळ्या गोष्टी झाल्या होत्या, पण आपला जो one two B H K साठी आपण बघत होतो ना, तर आपल्याला तो प्रॉब्लेम होता, कारण आपल्यालाच मिळत नव्हतं. कारण यांना तर मिळालं होतं आणि जाण्याचा म्हणजे आता सामान विमान सोबतच न्यायचं आहे, त्याच्यामुळं आम्हाला प्रॉब्लेम झाले असते. कारण त्याचं सामान आधी गेलं असतं, नंतर माझ्या सामानासाठी परेशानी झाली असती आणि त्याच्या एकट्याच्या याच्यात बसलं पण नसतं, असा विषय. कारण गा गाडीत टाकून बी दिला असतं तरी आपल्याला तिथं जर रूमच भेटले नाही तर आपण ठेवणार कुठं, तो पण प्रॉब्लेम येऊ लागला. त्याच्यामुळं आपण व्हिडिओमध्ये सगळ्यांना सांगत होतो की बाबा आम्हाला आम्हाला टू बी एच के असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. पण एका ताईने केली आपली मदत आणि भेटलेलं एकदम व्यवस्थित. वैष्णवी एकदम मस्त भेटलेलं आहे घर, तुला आवडलेलं आहे ना?
हम्म. हो.
आता काय काय न्यायचं काय काय नाही, आहे का काही तयारी?
आणखीन काही तयारी नाही, आता पाहू.
चालू आहे आता करू उद्या आजपासून करू.
तर आज जर टाईम भेटला तर लिस्ट करा आपल्याला काय काय न्यायचं काय काय नाही, नाही का रे?
हो.
कारण जे जे न्यायचं आहे त्याची लिस्ट करा, जास्त घेऊ पण नका, एकदम सुटसुटीत राहू आपण, नाही का?
हां.
नंतर बघू, जर काही नाही घ्यायचं असेल न्यायचं असेल तर आपण नंतरच करू, कारण जास्त गर्दा घेऊन बी मतलब नाही,
हां.
कारण ते आपलं स्वतःचं घर नाही आहे. कारण तिथं रेंटनं राहायचंय म्हटल्यावर किती दिवस आपण राहणार का राहणार याचं काही हे नाही आहे. त्याच्यामुळं जेवढं झेपल तेवढंच घ्या, नंतर न्यायचं काम पडलं किंवा दुसरीकडे ठेवायचं काम पडलं तर प्रॉब्लेम नको यायला, नाही का?
हो हो, थोडंच नाही.
हां, तुला कसं वाटतंय आता?
आता बरं वाटतं मला.
एकदम मस्त.
हां.
तरी आईला ते सलाईन घ्यायची होती ना, सलाईनचं काही हे नाही झाले, पण ज्यूस आणि ते चालू आहे. सकाळी नाश्ता बिष्टा जेवण बिवण आणि व्यवस्थित काळजी घेणं चालू आहे. वैष्णवी औषध किती वेळ टाकते?
एक आठ वेळेस, एक चार वेळेस.
व्यवस्थित टाइमशीर.
हा, दीड दीड घंट्याचा टाईम.
हा, एक दीड घंट्याच्या अंतरानं एक आठ वेळेस आणि एक चार वेळेस. तर अशा प्रकारे मस्त आता ताण नाही राहिलेला रूमचा, कारण तोच सगळ्यात मला मोठा ताण होता. आणि कालचा जो शॉर्ट व्हिडिओ टाकला त्याला पण म-, मस्त सपोर्ट मिळालेला आहे आणि असाच सपोर्ट राहू द्या. आणि आपले दहा हजार झाले, याच्यानंतर आता आपला टार्गेट राहणार वीस हजाराचं. तरी आजचं जे आपण सेलिब्रेशन आहे आज करू आणि नंतर तुम्ही समजा असं सबस्क्राईब करत राहिले तर आपला लवकरच वीस हजाराचा टप्पा पण पार होणार आहे. वैष्णव दहा हजार झाले रात्री, कधी पाहिले तू?
हा, सकाळी.
सकाळीच बघितली तिनं, कारण दहा हजार होणं कमी नाही बरं, एवढे सपोर्ट करते. आपला तरी शॉर्ट व्हिडिओ नाही आहे, लॉंग व्हिडिओ पण आपले एक एक दोन दोन दिवस लेट जाते. याच्या मागं पण भरपूर कामं असते त्याच्यामुळं, आणि रोजच्या रोज कॉन्टेंट काय then देणार आपण त्या हिशोबाने आपल्याला प्रॉब्लेम येतोय, त्याच्यामुळे रोज व्हिडिओ बनवत नाही. तर आम्हाला भरपूर अशा आपल्याला कमेंट येते की रोज व्हिडिओ टाकत जा.
आपलं असं आहे, खेड्यातलं तर जास्त लक्ष देत नाही आपण.
पुण्याला गेल्यावर टाकत जाऊ.
कारण इथं काय विषय माहिती आहे का, रोजच्या रोज तेच तेच कॉन्टेंट देऊन हे करण्यापेक्षा त्याच्यामुळे मलाच ते आवडत नाही. रोज रोज एकच गोष्ट बोलायची आणि एकच व्हिडिओ टाकायचा. त्याच्यामुळे मी तुम्हाला एक एक दोन दोन दिवसानंतर व्हिडिओ टाकतो. कारण कसं आहे, डेली डेली तेच टाकण्यात त्याच्यात काही पॉईंट नसतो बघा, कारण बोर होऊन जातो कोणी पण. त्याच्यामुळे मी काय करतो, एक दिवस दोन दिवसानंतरच व्हिडिओ टाकत असतो. हे बघा इकडे
भाजी करायची.
आजी लावती ना आपल्या.
मांडी घाल मांडी सानू.
चल हाय कर पम्या, हाय कर,
हाय का?
हाय कर ना, प दे सगळ्यांना.
हाय कर.
मग मी तुला आंबा देतो, मी आंबा देतो तुला.
भाजी नंतर कर. आ, ती आधी हाय कर हाय कर ना की काय.
ए नको नको नको, दे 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 प दे. आणि तू कटिंग केली आज? <laughs> कटिंग केलेली आहे. एक तास रडत होती बघा कटिंग कशी झाली, तरी पण तिने व्यवस्थित करू दिली नाही.
मांडी घाल मग, मांडी घाल मांडी.
शेवटी मलाच हात लावा लागला तिला कटिंग करायला, त्यावेळेस तिने कटिंग करू दिली नाही तर नुसती रडत होती. ए कटिंग करायची का? कल ना थोडी. आंघोळ करायची, बुडबुड करायची, कटिंग नाही करायची. भीती वाटती तुला? भीती वाटती? काय वाटतं? कटिंग कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असा सपोर्ट राहू द्या. तर चला आपण थोड्या वेळात तुम्हाला भेटतो मी लगेच. तर हे बघा आता निघायचा टाइम आला, तर कशी निघली. कुठे गोलू? इकडे चल, मी चाललोय, मी चाललोय. हे दीदी, तर आता बघा कशी माग लागती. तर दीदी मी चाललोय हा, भूर बाय बाय,
बाबा, तुम्हाला माहिती का,
मोबाईल का तुम्ही?
हा
मामाला दहा हजार सबस्क्रायबर झाले.
चाललोय मी,
सोड ना.
चाललो बाय.
तिकडं पाहिला मला बस. इकडं आण रे.
तर अशा प्रकारे आपल्याला निघायचंय आता. तर बघू रेंट टाकायचंय, पुन्हा ते ऍडव्हान्स मध्ये टाकायचे त्यांना पैसे, तर लगेच लवकर करायचंय.
जाऊ का लागणार गाडीत नाही
ए पोरी काय काय जाऊ दी जेवण? जाऊ का मग मी? जाऊ का मी? बाय मग, बाय.
बाय कर, बाय कर.
मी चाललो जालन्याला. काय आणायचं तुला?
आता बघ, आता पाय टोपलं कसं दिसत.
पोळ्या दे ना. आज भाजी नाही न्यायचं कारण मला संभाजीनगरला जायचंय, त्याच्यामुळे आपण फक्त आज पोळ्याच नेणार आहे.
हा,
कारण जेवणाचं तिला म्हटलं नको, थोडाफार नाश्ता केला आणि आता आपल्याला निघायचंय.
मला जा म्हणलं लागणाला मंठा.
कुठं?
तर मित्रांनो, हे आहे आपला हॉल. सगळं आहे जेमतेम, पण एकदम मस्त फर्निचर केलेलं आहे आणि एकदम व्यवस्थित आहे. आणि विशेष म्हणजे हा वरच्या तळावरचा हॉल आहे. इथं एक रूम आहे आणि बाकी खाली आहे. खाली वन बी एच के सारखं आहे, कारण एक हॉल आहे, एक किचन आहे आणि एक बेडरूम आहे. मस्त छोटं छोटंसं आहे. बाकी मस्त वरती एक संडास बाथरूम ते सगळं ओके आहे वरती. आणि म्हणजे याच्यावरती बाल म्हणजे आपलं जे स्पेस येणार आहे वरचा, तर टेरेसवर एकदम मस्त आहे. तिकडं पण झाडं बिडं लावलेले, फुलं आहे. तुम्ही तर पहिले बघितलंच व्हिडिओमध्ये ते. आणि खालच्या रूम आहे छोट्या छोट्या, पण एकदम व्यवस्थित आहे. कारण मी घरच्यांना दाखवल्या तर त्यांना घर आवडलेलं आहे, एकदम मस्त आहे. ते म्हणे एकदम व्यवस्थित आहे आणि गेटच्या आतमध्ये आहे सगळं. कारण कसं आहे माहिती आहे का, गेटच्या आतमध्ये असलं म्हणजे ताण नाही आहे. कारण सानू आहे, खेळती आहे, तिला पण एकदम व्यवस्थित आहे, मोकळा स्पेस आहे वरती खेळायला याला त्याला. त्याच्यामुळं आपण हे डन केलं आहे. आणि मी पहिले आईला दाखवलं, नानाला दाखवलं, वैष्णवीला पण दाखवलं व्हिडिओमध्ये. तर ते म्हणे एकदम योग्य आहे आणि व्यवस्थित आहे, एवढंच पाहिजे आपल्याला. कारण कसं आहे माहिती आहे का, आम्ही चार पाच जण, त्याच्यामुळे एकदम व्यवस्थित आहे. तर हे बघा, वरचा एरिया पण एकदम मस्त आहे, झाडं बिडं त्याच्यावर शेड मारलेलं आहे, त्याच्यामुळं काही ताण नाही आहे. आणि हे स्वतंत्र घर आहे, असं नाही की फ्लॅटमध्ये, त्याच्यामुळं पण एक आवडलं आहे. आणि पण इथं एक सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. आता आईला, नानाला, आजीला यांना पण करमल का नाही हे पण मोठा प्रॉब्लेम आहे. आणि सानूबाई पण आपली, कारण तिला बी इकडं कसं आहे माहिती आहे का, आवनी आणि शेजारचे मुलं समजा हे श्लोक झालं हे झालं, यांच्यासोबत खेळायची, रोज मजा मारायची सवय आहे. राजू काका आहे, वहिनी आहे, त्यांच्याकडे एनी टाईम राहायची ती. आणि आजूबाजूच्या एक दोन ठिकाणी घरी पण जायची ती, कारण तिला करमणं अवघड आहे आता. पण कसं आहे माहिती आहे का, आता सुरुवात केली आहे, ॲडजस्ट होता होता होईल. एक दोन महिने राहिल्यानंतर सगळा खेळ जमून जाईल, कारण सगळ्याला आवडेल. आजी पण तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल, थोड्या नाराज आहे, कारण त्यांना एकदम घर सोड म्हणजे त्यांचा विषय जाण्याचा नाही आहे, त्यांना विषय त्यांचा की बाबा एवढं मोठं घर आहे आपलं गावाकडचं, हे सोडायचं कसं आहे. पण त्यांना काय माहीत की इकडं पण चांगलं घर घेतलेलं आहे, सवय लागेल. कारण सुरुवातीला म्हणता येतं, पण आम्ही जिथं असेल तिथं त्यांना करमतं, एवढं काही विषय नाही आहे. कारण त्यांच्यासोबतच्या पण आता कोणी नाही आहे, त्याच्यामुळं नो प्रॉब्लेम. तर आपण इंस्टाग्रामवर याच्यावर यूट्यूबला सगळ्यांना सर्च करायला सांगत होतो, तर असंच आपल्याला इंस्टाग्रामवर <laughs> हे घर मिळालेलं आहे. कारण एक ताई आहे, त्यांच्या वडिलाचं घर आहे, त्याच्यामुळं त्यांनी आपल्याला कॉन्टॅक्ट केला, मॅसेज केला. आपण त्या मॅसेजवर त्या सरांना कॉल केला आणि हे घर आपल्याला रेंटला मिळालेलं आहे. एकदम मस्त आहे, एकदम आवडलं आहे आपल्याला. हे बघा, हे बेडरूम आहे आणि पाठीमागं किचन आहे.
किचन पण व्यवस्थित आहे. घरच्यांना आपल्या घरच्यांचं कसं आहे, ॲडजस्टेबल आहे, जसं आहे तसं त्याच्यात ॲडजस्ट करण्यासारखे आहे, त्याच्यामुळे आपल्याला काही प्रॉब्लेम नाही. तरी पण मी त्यांना दाखवलं, त्यांना म्हटलं तुम्हाला जर आवडलं तरच ठीक आहे, नाहीतर आपण दुसरं बघू. पण त्यांना आवडलं आहे, सगळं व्यवस्थित आहे, त्याच्यामुळं ठीक आहे. एरिया पण आता आपल्याला गेल्यावर कळेल, तसा एरिया चांगला आहे म्हणे भैया म्हणे, त्या हिशोबानं काही विषय नाही आहे. कारण आजूबाजूला एरिया म्हणजे आजूबाजूला घरं पाहिजे घरच्यांना, आजीला त्यांना, त्याच्यामुळं सगळं व्यवस्थित आहे. बाकी घर कम घर तुम्ही बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा मला कसं आहे काय आहे, कारण आम्हाला तर आवडलं आहे, पण तुम्ही पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चलो.